ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आगामी सण आणि धार्मिक उत्सवाचे औचित्य साधून पोलीस स्टेशन आर्वी येथे शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये शांतता कमिटी सदस्य, गणेश मंडळाचे सदस्य, ईद ए मिलाद मिरवणुकीचे सदस्य, पोलीस पाटील यांच्याशी संवाद साधून सण उत्सवादरम्यान कोणकोणत्या उपाययोजना कराव्या याबाबत माहिती देण्यात आली. या बैठकीला आर्वीचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री खंडेराव, नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री सुकलवाड, आर्वीचे तहसीलदार श्री हरीश काळे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी श्री सुटे, सार्वजनिक बांधकाम विभाग आर्वीचे उपअभियंता श्री हारोडे, आर्वी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री यशवंत सोलसे, पोलीस उपनिरीक्षक श्री वाल्मिक बामर्डे, आर्वी पोलीस स्टेशनचे कर्मचारी श्री संदीप कावरे, यासोबतच कारंजा, आष्टी, तळेगाव येथील पोलीस अधिकारी तसेच शांतता कमिटी सदस्य, विविध गावचे पोलीस पाटील, श्री गणेश मंडळ व ईद ए मिलाद मिरवणुकीमधील सदस्य बैठकीसाठी उपस्थित होते. शहरातील तसेच पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या उत्साही गणेश मंडळांनी उत्सवाच्या दिवसात शांतता ठेवून सामाजिक उपक्रम राबवावे, जेणेकरून सामाजिक जनजागृती होईल. सामाजिक जनजागृती संदर्भात देखावे तयार करावे, विविध बोधपर स्पर्धा घ्याव्यात. असे उपक्रम आयोजित करणाऱ्या गणेश मंडळाला पोलीस स्टेशनकडून प्रोत्साहनपर बक्षीस दिल्या जाईल, असे आवाहन आर्वी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री यशवंत सोलसे यांनी बैठकीत केले. बैठकीनंतर पोलीस स्टेशन आर्वीद्वारे शहरात रूट मार्च करण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये दोन पोलीस उपनिरीक्षक, सोळा अंमलदार व सत्तर सैनिक हजर होते. सदरचा रूट मार्च पोलीस स्टेशनमधून सुरू करून शिवाजी चौक, लकडगंज, इंदिरा मार्केट, गांधी चौक, वाल्मिक वार्ड, पंचायत समिती ते परत पोलीस स्टेशनपर्यंत काढण्यात आलेला होता. आगामी सण आणि धार्मिक उत्सवासाठी पोलीस विभागाकडून सुरक्षिततेच्या बाबतीत सर्वतोपरी तयारी करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI news, Arvi.
बोलतो ते संयुक्तिक तुम्हाला वाटणार नाही, पण ते घडलंय, ते ते घडलंय आणि डोळ्यांनी बघितलं. त्याचं नाव आहे लक्षात, गवळी. त्याचं आडनाव गवळी. तरुण भारत मित्र मंडळ, मालेगाव कॅम्प, जिल्हा नाशिक. सगळं थकले, सगळं निघून गेले, बंदोबस्तच राहिला नाही. आणि आपली एक एक परंपरा आपली अशी आहे का दुसऱ्याच्या धार्मिक स्थळावर जाताना आपला उत्साह जास्त वाढतो, जास्त वाढतो. नारेबाजी, घोषणाबाजी, हुल्लडबाजी या गोष्टीला.